आपल्या ह्या जुन्नर तालुका, आंबेगाव तालुका असेल, खेड तालुका असेल, शिरूर तालुका असेल, खऱ्या अर्थाने इथे फार मोठ्या बिबट्यांच्या मानवी हल्ल्यावर मानवी हल्ले झाले. त्याबद्दल मी खऱ्या अर्थाने सर्व जनतेचा एक फार मोठा असा आक्रोश या ठिकाणी आपण बघत आहोत. मध्यंतरीच्या कालखंडामध्ये लागोपाठ दोन तीन ज्या घटना झाल्या त्या अतिशय दुर्दैवी घटना झाल्या. त्या दोन्ही तिन्ही ठिकाणी आम्ही सुरुवातीला तिथे भेट दिली आणि त्या सर्वांचा आक्रोश पाहून खऱ्या अर्थाने आमची आम्हाला स्वतःला लाज वाटावी अशी ही घटना घडलेली आहे. आणि हे होत असताना हे कुठंतरी भविष्यात थांबलं पाहिजे आणि हे थांबत असताना काय केलं पाहिजे, उपाययोजना कशा केल्या पाहिजेत, काय केलं पाहिजे. फॉरेस्टचे अधिकारी हे सुद्धा एक शेतकरीच शेतकऱ्याचीच मुलं आहेत, त्यांच्या सुद्धा व्यथा त्यांनी समजून सांगितल्या आणि याच्यावर भविष्यात काय उपाययोजना केल्या पाहिजेत या संबंध संदर्भामध्ये फार मोठ्या प्रमाणात चर्चा झाली. आणि हे होत असताना या खऱ्या अर्थाने साहेब साहेबांनी त्या ठिकाणी सांगितलं काय आपल्याला शासनदारी खऱ्या अर्थाने राज्य शासन असेल, केंद्र शासन असेल, यांच्या दरबारी आपल्याला सर्व सर्व राजकीय पक्षाच्या पुढाऱ्यांना एकत्र येऊन खऱ्या अर्थाने तिथे एक फार मोठा असा लढा देण्याची आवश्यकता आहे. आणि ही सुरुवात खऱ्या अर्थाने अगोदर पण झालेली आहे, परंतु शरददादांनी ही जी भूमिका आज लवकरात लवकर घेतली त्याबद्दल मी त्यांचा मनापासून आभार व्यक्त करतो आणि त्यांच्या या पाठिंब्याला सर्व सर्व मागण्यांना पाठिंबा शंभर टक्के आहेच आहे आणि यांना मी पाठिंबा देण्यासाठी आम्ही सर्वजण इथे आलेलो आहोत.
सगळ्या मागण्यांना पाठिंबा.
आणि निश्चितच हे इथे राजकारण न करता सर्व पक्षाच्या पुढाऱ्यांनी आणि सर्व लोकांनी आपल्या तालुक्यातील एकत्र येऊन हा लढा जर पुढे नेला तर निश्चितच याला याला निश्चितच यश आल्याशिवाय राहणार नाही.